भारतानं महिला वनडे विश्वचषक उंचावण्यामध्ये धाकड गर्ल शफाली वर्माचा खारीचा वाटा आहे. फायनलमध्ये बॅट आणि बॉलसह तिने केलेल्या कामगिरीमुळे भारताचा विजय सुकर झाला. खरं तर तिचा सिंहाचा वाटा आहे. मात्र महिला विश्वचषकासाठी निवड झालेल्या 15 जणींच्या संघामध्ये शफाली निवडण्यात तिला आलेलं नव्हतं. मात्र तिने निराश न होता देशांतर्गत क्रिकेट सामने खेळत चमकदार कामगिरी केली. त्यामुळेच की काय विश्वचषक स्पर्धेमध्ये प्रतिका रावल दुखापतीमुळे बाहेर गेल्यानंतर शफालीला सेमीफायनलसाठी संघात बोलवण्यात आलं आणि या संधीचं तिने सोनं केलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या फायनलमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना शफालीनं स्मृतीसह 102 धावांची भागीदारी केली. शफालीनं 78 चेंडूंमध्ये 87 धावांची आक्रमक खेळी करत भारताच्या विजयाचा भक्कम पाया रचला आणि त्यानंतर भारताच्या गोलंदाजीवेळी कर्णधार हरमनप्रीत कौरनं मोठा डाव टाकला. तिने गोल्डन आर्म म्हणून शफालीकडे चेंडू सोपवला. शफालीनं सुद्धा आपल्या कर्णधारानं जो आपल्यावर विश्वास ठेवलेला होता तो सार्थ ठरवत पहिल्या ओव्हरमध्ये सून लूस आणि त्यानंतर मॅरिझाना कॅपला आउट केलं. या चमकदार कामगिरीसाठी शफालीला फायनलमध्ये प्लेअर ऑफ मॅच या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यामुळे शफालीचं हे कमबॅक प्रत्येक खेळाडूसाठी प्रेरणादायी म्हणावं लागेल.
Zee 24 Taas.